नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजचे ब्रेकिंग न्यूज. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, राजूर येथे कडकडीत बंद, व्यापाऱ्याकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. मस्साजोग सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्याचे व्हिडिओ, फोटो समाजमाध्यमावर व्हायरल झाल्यानंतर राजूर परिसरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी राजूर व परिसरातील सर्व धर्मियांच्या वतीने राजूर येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. राजूर येथील मुख्य रस्त्यावरून सर्व समाजबांधवांनी रॅली काढत विविध घोषणा दिल्या. यावेळी व्यापाऱ्यांनी आपापले सर्व दुकाने बंद ठेवत उत्स्फूर्तपणे बंदला प्रतिसाद दिला. त्यानंतर हस्ताबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आयरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, शिवाजी परुळ, कार्यकारी संपादक, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.